केलेला आहे. आणि मग अशा प्रकारे वाल्मिक मुनीने आपलं सगळं चर्चा, आपलं सगळं सविस्तर चरित्र प्रभू रामचंद्रासमोर मांडलेलं आहे. आणि मग वाल्मिक मुनी प्रभू रामचंद्र यांची अनेक प्रकारे आध्यात्मिक चर्चा झालेली आहे. दुसऱ्या दिवशी प्रभू रामचंद्र यांनी वाल्मिक मुनीला विचारलं की मला राहण्यासाठी एखादं स्थान सांगा. मग वाल्मिक मुनी हसलेले आहे आणि म्हणाले, आता तुम्ही सर्वांच्या हृदय देशी आहे, सर्वांच्या हृदयामध्ये तुमचाच वास आहे. ज्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर नाही त्या मनामध्ये तुम्ही राहताच म्हणे. ज्या ठिकाणी कपट छल छिद्र नाही त्या ठिकाणी देखील तुम्ही राहता. मोहे कपट छल छिद्र न भावा, त्या अंतकरणात तुम्ही वास करता म्हणे. ज्या अंतकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, करुणा आहे त्या ठिकाणी तुम्ही राहता. ज्या ठिकाणी नामस्मरणाची आवड आहे, कथा कीर्तनाची आवड आहे, भगवंताच्या पूजेची आवड आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही वास करता म्हणे. अशा प्रकारे वाल्मिक मुनी प्रभू रामचंद्र म्हणले, तुम्ही कुठं राहत नाही म्हटले, तुम्ही तर अखिल कोट ब्रह्मांड नायक, चराचरामध्ये व्यापून आहात म्हटले. आणि मग वाल्मिक मुनीने मग सहज बोलता बोलता सांगितलं, आता शेजारी चित्रकूट पर्वत आहे, त्या ठिकाणी आपण वास करा, त्या ठिकाणीच राहा म्हटले. मंदाकिनी नावाची त्या ठिकाणी सुंदर नदी आहे, तिच्या काठावरती चित्रकूट नावाचा पर्वत आहे, त्याला कामदगिरी पर्वत म्हणतात. फार सुंदर ठिकाण आहे. तुम्ही चित्रकूटला कधी गेला बघा तुम्ही, फारच आत्री अनुसयांचा त्या ठिकाणी आश्रम आहे, चित्रकूट पर्वत आहे, परिसर फार सुंदर आहे. आणि मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र राहू लागले सीतामाई आणि लक्ष्मणासोबत. इकडे अयोध्येमध्ये राजा दशरथाने प्रभू रामचंद्राच्या वियोगामध्ये आपला प्राण त्यागलेला आहे, प्राण सोडलेला आहे. आणि मग वशिष्ठांना ही बातमी कळाली. वशिष्ठांनी लगेच काही सैनिकांना बोलवलं आहे, सर्व मंत्र्यांना बोलवलेलं आहे, सुमंतांना देखील त्या ठिकाणी बोलवले आहेत. आणि <clears throat> लगबगीनं लगेच सैनिक पाठवले की भरत आणि शत्रुघ्न यांना घेऊन या. ते मामाच्या गावी गेलेले होते. कैकई नावाचा देश आहे, त्या कैकई देशातील ही कैकई, तर त्या देशामध्ये भरत आणि शत्रुघ्न यांच्याकडे निरोप पाठवलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर अयोध्येला परत या, असा निरोप पाठवलेला आहे. आणि मग सैनिक लगबगीनं गेलेले आहेत. भरत शत्रुघ्न यांना निरोप दिलेला आहे. तिकडे श भरतांना अनेक त्या ठिकाणी अमंगल असे स्वप्न पडू लागलेले आहे, अमंगल असे दृश्य दिसू लागलेले आहे. आणि निश्चित भरताला कळून गेलं की माझ्या प्रभू रामचंद्रावर किंवा पिताश्रीवर काहीतरी संकट आलेलं आहे. त्याच्या अगोदरच सूचना मिळालेल्या आहेत भरतांना.
आणि मग लगबगीनं भरत देखील शत्रुघ्नासोबत अयोध्येत आलेले आहे. बघितलं, कैकेयीच्या महालात गेले तर ती कैकेयीच्या अंगावरती पांढरी साडी, ते अमंगल त्या ठिकाणी दृश्य बघितलं, कपाळावरती कुंकू नाही. विचारलं कैकेयीला की काय झालं, नेमकं काय घटना घडली अशी अमंगल, कुठेही अयोध्येमध्ये मंगल वातावरण दिसाना गेलं, काय झालं? भरताला प्रश्न पडला. आणि मग त्यावेळेस कैकेयीनं सांगितलं की मी तुझ्याकरता दोन वर मागून घेतले म्हणले. पहिला वर तुझ्याकरता राजगादी, अयोध्येचं हे वैभव सर्व तुझ्याकरता मागून घेतलं म्हणले. आणि दुसरा वर प्रभू रामचंद्राला वनवास. ते ऐकल्याबरोबर त्या भरतांना असा विजेसारखा शॉक बसला, फार दुःख झालं, फार दुःख. रडू लागलेले भरत की माझ्या प्राणप्रिय असलेल्या बंधूला, जे साक्षात भगवान आहेत, त्यांना तू वनात पाठवलं. की भरत हे प्रभू रामचंद्राला पूर्णतः ओळखत होते. भरताला फार दुःख झालं आणि त्यांनी कैकेयीची त्या ठिकाणी घोर निंदा केलेली आहे, फार बोललेली आहे. म्हणजे तू मनुष्य नाही, म्हणजे तू राक्षसी नाही, फार निंदा केलेली आहे. आणि मग कैकेयीच्या महालातून भरत कौशल्याच्या महालात आलेले आहे. कौशल्याचं त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि क्षमा याचना करू लागलेली आहे की हे माता, माझ्या मातेने जो निर्णय घेतला त्यामध्ये माझा कुठलाही संबंध नाही, मला काहीच माहिती नाही. जर माझा कुठला संबंध असेल, माझ्या इच्छेने जर तिनं हा निर्णय घेतलेला असेल तर मला हजारो ब्रह्महत्येचं पातक लागावं, हजारो वशिष्ठ आणि अरुंधती यांची हत्या केल्याचं पातक मला लागावं. माझा कुठलाही संबंध नाही म्हटले, मला काहीच माहिती नाही. माझ्या आईनं जो निर्णय घेतला तो तिच्या बुद्धीने घेतला, मला याच्यातलं काहीच कल्पना नाही. मग त्यावेळेस कौशल्याला फार आनंद वाटला. भरताच्या मुखातून ते वाक्य ऐकल्यानंतर कौशल्य मातेला फार आनंद झाला की माझा भरत तसा नाही, कैकेयीसारखा भरत नाही. फार आनंद झाला आहे. कौशल्याने भरताला आलिंगन दिलेलं आहे. आणि मग पुढे वशिष्ठाने राजा दशरथाचं त्या ठिकाणी अंत्यविधीची तयारी केलेली आहे. भरत शत्रुघ्न यांनी आपल्या पिताश्रीचा अंत्यविधी केलेला आहे, त्यांना अग्निसंस्कार दिलेला आहे. दहा दिवस उलटलेले आहे, दशक्रिया विधी झाला आणि अकराव्या दिवशी दश त्या ठिकाणी भरताने हजारो ब्राह्मण त्यांना भोजन दिलं. अकराव्या दिवशी हजारो गायी दान दिलेले आहे. हे सर्व अकराव्या दिवशी करावं लागतं बरं का. अन्नदान वगैरे असेल, दशक्रियापर्यंत सुतक असतं, पण अकराव्या दिवशी ते अध्यात्म रामायणात वर्णन आलेलं आहे की भरताने अकराव्या दिवशी सर्व ब्राह्मणांना दान दिलेलं आहे, भोजन दिलेलं आहे, गोदान केलेलं आहे. आणि मग भरताने सर्व मंत्रिमंडळ बोलावलं, पण सगळे प्रधानमंत्री बोलवले आणि सगळ्यांना विचारलं की या राजगादीवर आतापर्यंत काय रीतिरिवाज चालू आलेला, काय रिवाज आहे की घरातील जो मोठा मुलगा असतो, ज्येष्ठ मुलगा, तोच राजगादीवर बसतो आणि मी तर ज्येष्ठ नाही, मग या गादीवर हक्क कोणाचा आहे? प्रभू रामचंद्राचाच हक्क आहे, ही गादी त्यांचीच आहे. आणि भरताने आपलं मत मांडल्यानंतर मग सगळे प्रधानमंत्री फार आनंदित झाले, म्हटले वा, असा भरतासारखा भाऊ असावा की जो धर्मात्मा आहे, नीती संपन्न आहे, याला नैतिकता म्हणतात. नाहीतर माझं ते माझं आणि दुसऱ्याचं ते बी माझं, ही नैतिकता नसते बरं का, ही नीतिमत्ता नाही. भरताचा तो निर्णय पाहून सर्व मंत्रिमंडळ त्यांना फार आनंद झाला. आणि मग भरताने त्या ठिकाणीच घोषणा केली की आपण सर्वजण माझ्या सोबत चला म्हणे. सर्वजण, माता देखील येतील, कैकेयी सोडून सगळे येतील म्हणे, कैकेयीला सोबत न्यायचं नाही, सर्वजण सोबत चला, सगळे अयोध्यावासी सोबत चला, आपण प्रभू रामचंद्राला पुन्हा घेऊन येऊ. आणि मग सर्वजण निघालेले आहेत आणि कौशल्य मातेच्या सांगण्यावरून मग कैकेयी मातेला देखील सोबत घेतलं. कौशल्याने आज्ञा केली की भरता कैकेयीला देखील सोबत येऊ दे. मग भरत देखील त्या ठिकाणी कौशल्याची आज्ञा मानत होता. सर्व तिघी राण्या तिन्ही माता सोबत निघालेले आहेत. कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकेयी माता सोबत आहेत. सर्व वशिष्ठ आहेत, प्रधानमंत्री आहे, अयोध्यावासी आहे, हजारो सैनिक सोबत आहे. आणि सर्व हा लवाजमा घेऊन भरत शत्रुघ्न हे तमसा नदी पार करून गंगेच्या काठावर आलेले आहे. आणि आल्यानंतर ही बातमी ज्यावेळेस निषादराज गुहकाला कळाली तर निषादराज गुहकाला वाटलं की निश्चित ज्या अर्थी याने सगळे सैनिक सोबत आणलेले आहे त्या अर्थी काहीतरी याचा वाईट हेतू असला पाहिजे. हा प्रभू रामचंद्राला मारण्याकरता कदाचित वनात आला असता. त्याला शंका निर्माण झाली मनामध्ये, काहीतरी वाईट हेतू यांचा असला पाहिजे. एवढं सैनिक कशाला सोबत आणलं, घोडदळ पायदळ सगळे हत्ती सोबत, हे कशा करता? आणि मग निषादराज गुहकाने आपले सगळे सैनिक जे आहे, सगळे जे भिल्ल समाज ते जातीला गोळा केले, म्हटले आता भरतासोबत आपल्याला युद्ध खेळायचं. जर भरताचा हेतू वाईट असेल तर आपण याच ठिकाणी एक तर त्याला तरी मारू, नाही तर आपण तरी मारू. पण मग त्यामध्ये काही वरिष्ठ मंडळी होते, बुजुर्ग मंडळी म्हणतो आपण, वयस्कर लोक त्यांनी सांगितले, भरता अरे एवढ्या लवकर तो निर्णय घेऊ नको. म्हणजे आपल्या याला निषाद राजला गुहकाला सांगितलं, एवढ्या लवकर तो निर्णय घेऊ नको युद्धाचा, अगदी खरं काय खोटं काय परिस्थिती जाणून घे. याच्याकरता कुठलाही तरुण असला त्याने अगोदर वरिष्ठ लोकांचं त्या ठिकाणी मत घेतलं पाहिजे. कुठलंही कार्य त्या ठिकाणी करताना आपल्या मनाने कुठलं कार्य करू नये, कदाचित मग त्यामध्ये फसगत होण्याची संभावना असते. जर आपण लगबगीनं ते कार्य केलं तर निश्चित त्याचे परिणाम देखील विपरीत असतात. म्हणून सर्वसंमतीने निर्णय झाला पाहिजे. आणि मग निषादराज गुहकाला सांगितलं की एकदा भरताची परीक्षा घ्या, कुठल्या हेतूने तो आला आहे ते एकदा ते जाणून घ्या. आणि मग ज्यावेळेस निषादराज गुहक काही सैनिक त्यांचे भेटण्याकरता गेलेले आहेत भरतकडे, तर सुमंत देखील त्या ठिकाणीच होते. सुमंताने परिचय करून दिला का हे जे निषादराज गुहक आहे ना, हे प्रभू रामचंद्राचे फार परम मित्र आहे, यांनीच प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी खूप सेवा केली. म्हटले यांनी त्या ठिकाणी झोपण्याकरता व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी गंगेमध्ये नाव बनवली, प्रभू रामचंद्राला गंगेच्या पलीकडे घेऊन गेले आणि प्रभू रामचंद्राचे प्राणप्रिय असे मित्र आहे हे ऐकल्यावर भरताला खूप आनंद झाला. भरत धावून गेलेले आहेत. भरतांनी निषादराज गुहकाला आलिंगन दिलेलं आहे. ते गुहक म्हटले मी भिल्ल आहे, मला आलिंगन देऊ नका. म्हटले नाही, तू प्रभू रामचंद्राचा मित्र आहे ना, कुणी असो जो प्रभू रामचंद्राचा मित्र आहे, जीवलग आहे, तो आम्हाला प्राणप्रिय आहे, वंदनीय आहे, आदरणीय आहे. कुणी असो जो प्रभू रामचंद्राचं भजन करतो तो आम्हाला प्राणापेक्षा प्रिय आहे. मेरे राम को नाम जो लेवे बारोबार, त्या के पाव मेरे तन के पैजार. तुकाराम महाराज देखील म्हणतात की त्याच्या पायामध्ये माझ्या कातड्याची वाहन करून घालावी जो भगवंताचं नाव घेतो. आणि मग भरत राजाने निषादराज गुहकाला देखील आलिंगन दिलेलं आहे. दोघांचा त्या ठिकाणी संवाद, सुंदर संवाद आलेला आहे. सर्व विचारलेलं आहे गुहकाला की प्रभू रामचंद्र कशा प्रकारे राहिले, काय काय त्यांनी केलं. म्हटले त्यांनी वडाचा चीक आपल्या केसाला लावला, त्याच्या जटा बनवल्या, रात्रभर फक्त पाणी पिऊन या ठिकाणी झोपले, म्हटले काहीच खाल्लं नाही. म्हटले मी फळं घेऊन आलो होतो पण काहीच त्यांनी स्वीकार केला नाही, केवळ गंगेचं पाणी पिऊन राहिले म्हटले. आणि जिथं झोपले ती जागा देखील दाखवली, गवतावरती ते झोपलेले आहे. मग भरताने देखील त्याच गवतावरती रात्री शयन केलेलं आहे, पाणी पिऊन राहिले. आणि मग दुसऱ्या दिवशी निषादराज गुहकाने अनेक नावा त्या ठिकाणी तयार केल्या. सर्व सैनिक सर्व मंत्रिमंडळ, वशिष्ठ महामुनी, भरत, शत्रुघ्न, या ठिकाणी कौशल्या माता असेल, कैकई माता, सुमित्रा माता, सर्वांना नावेमध्ये बसवलं. गंगा पार केलेली आहे. भारद्वाज मुनीच्या आश्रमात आल्यानंतर भारद्वाज मुनीने विचारलेलं आहे भरताला की तू कुठल्या वाईट हेतूने तर आला नाहीस ना, तुझा हेतू काय आहे नेमकं हे सगळं लवाजमा घेऊन येण्याचा. आणि मग भरतांना फार वाईट वाटलेलं, रडू लागले. मला सामान्य लोकांनाही ओळखलं, मला त्याच्यात काही वाईट वाटत, पण साधू संतांनी देखील मला ओळखू नये. आता भारद्वाज मुनी हे त्रिकाल ज्ञानी आहे, पण मुद्दाम त्यांनी प्रश्न विचारला. त्रिकाल ज्ञानी आहे, नेमकं कशा करता हा आला हे बी माहिती आहे, पण भरताचं मनोगत जाणून घ्यायचं. भरत रडू लागले. सामान्य लोकांनी मला नाही मानलं तर काय हरकत, सामान्य लोकांनी माझा द्वेष केला काही हरकत नाही, पण साधू संतांनी आपला द्वेष नाही केला पाहिजे. एकदा साधू संतांच्या हातातून मनुष्य सुटला की मग त्याला कुठंच थांगपत्ता लागत नाही, त्याला ठिकाणाच नाही मग. त्यामुळे भरत फार रडू लागलेले आहे. भारद्वाज मुनीने त्यांची समजूत काढलेली आहे. आणि मग भारद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये रात्रीचा मुक्काम आहे. भारद्वाज मुनीने जी कामधेनू आहे त्या कामधेनूला बोलवलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांना भोजन दिलेलं आहे. सर्व सैनिक, हजारो सैनिक होते, सर्वांना त्यांच्या इच्छेप्रमाणे भोजन दिलेलं आहे. रात्री मुक्काम भारद्वाज मुनीच्या आश्रमात झाला आणि दुसऱ्या दिवशी यमुना पार करून आणि मग भरत चित्रकूट पर्वताच्या दिशेने निघालेले आहे. निषादराज गुहक देखील सोबत आहे, सर्व सैनिक सोबत आहे. अनेक त्या ठिकाणी आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र त्यांचा विचारपूस करत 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 चित्रकूट पर्वताच्या पायथ्याला आलेले आहे. आणि चित्रकूट पायथ्याला आल्यानंतर लक्ष्मणाने मग बघितलेलं आहे दुरूनच झाडावरून की भरत सगळं चतुरंग सेना घेऊन आलेला आहे. निश्चित हा प्रभू रामचंद्राला या ठिकाणी मारण्याकरता आलेला आहे, युद्ध खेळण्याकरता आलेला आहे. ही लक्ष्मणाचा गैरसमज. चतुरंग सेना घेऊन आला आणि मग लक्ष्मण धावत धावत आले, म्हणले सावध व्हा म्हटले. आता राम प्रभूला म्हणलं आले, म्हणजे काय झालं नाही? म्हणले भरत सर्व सैनिक घेऊन आलेला आहे. म्हणले आता म्हणले तो इथून जिवंत जाता कामा नये, तुम्ही देखील सावध व्हा म्हणले धनुष्यबाण घेऊन. लक्ष्मणजी बोलू लागले. आता ते त्यांचा स्वभाव असतो उतावीळपणा, क्रोधिष्ठ स्वभाव, कुठलाही निर्णय लगेच घेऊन टाकायचा हा लक्ष्मणाचा स्वभाव होता. पण प्रभू रामचंद्रांनी पुन्हा त्यांना शांत केलं, अरे लक्ष्मणा असं लगबगीने निर्णय घेऊ नको, कशा करता भरत आलेला आहे ते एकदा जाणून तर घे म्हटले.
मग तेवढ्यात आकाशवाणी झालेली आहे लक्ष्मणाला त्या ठिकाणी की कुठलंही कार्य करताना विचारपूर्वक करावं, नंतर पश्चाताप करू नये. ही आकाशवाणी झाल्यानंतर मग प्रभू रामचंद्राने समजावून सांगितलं, आता तुला कळालं का, जर तू क्रोधाच्या भरत भरताचा त्या ठिकाणी वध करशील, हत्या करशील तर त्याचं पातक पुन्हा आपल्यालाच लागेल. नेमकं काय परिस्थिती आहे जाणून घेऊ. आणि मग प्रभू रामचंद्राच्या पावलाच्या खुणा भरताने बघितलेल्या आहे, त्या बरोबर पावलाच्या खुणा ओळखल्या, त्याच्यावर शंख चक्र ते सगळे चिन्ह आहे त्या पावलाच्या खुणावरती. आणि मग ते बरोबर त्या पावलाच्या खुणा दिशेनं भरत आलेले आहे. प्रभू रामचंद्रांना बघितलेलं आहे, साष्टांग दंडवत घातलेला आहे, साष्टांग दंडवत घातला, रडत आहे. प्रभू रामचंद्राला आलिंगन दिलेलं आहे, खूप रडू लागलेले आहे. आणि मग कसं तरी प्रभू रामचंद्राने भरताची समजूत काढले, शांत हो, रडू नको. त्यावेळेस भरत म्हणू लागले की माझ्या आईने तुम्हाला वनवास दिलेला आहे, कृपा करून त्या ठिकाणी मला क्षमा करा म्हटले की माझ्यामुळं तुम्हाला ह्या वनवास भोगावा लागेल, वाटलंच तर त्या ठिकाणी मला प्राणदंड द्या म्हटले, पण तुम्ही आता अयोध्येत चला, अयोध्येला चला म्हटलं. आणि मग प्रभू रामचंद्राने भरताची समजूत काढलेली आहे. भरताना त्या ठिकाणी समजून सांगून कसं तरी शांत केलेलं आहे. सर्व माता त्या ठिकाणी पाठीमागून आलेले आहेत. आणि मग प्रभू रामचंद्राने बघितलं की आईच्या अंगावरती सौभाग्याचं कुठलंही लक्षण नाही, कौशल्याच्या अंगावर नाही, सुमित्रेच्या अंगावर नाही, कैकेयीच्या अंगावर, नेमकं काय परिस्थिती आहे, काय घटना घडली, कारण माहितीच काही नाही, दशरथ आहे किंवा नाही हे माहितीच नाही. आणि मग वशिष्ठ महामुनीकडून कळलेलं आहे की राजा दशरथ यांचं वैकुंठ गमन झालेलं आहे. ते ऐकल्याबरोबर प्रभू रामचंद्र रडू लागलेले आहे, बेशुद्ध पडलेले आहे की जे पिताश्री कायम आमचे लाड करायचे, कायम त्या ठिकाणी अत्यंत लाड ज्यांनी पुरवलेले आहेत, ते आठवणी येऊ लागल्या. प्रभू रामचंद्रांना फार दुःखित अंतकरण झालेलं आहे. आणि शास्त्र सांगतं, धर्मशास्त्र, की ज्या दिवशी आपल्याला कळेल की आपले आई वडील गेलेले आहे, मग ती एक वर्षाने कळू, दहा वर्षाने कळू, पंधरा वर्षाने कळू अथवा पन्नास वर्षाने कळू की आपले आई वडील गेलेले आहेत, तिथून पुढं दहा दिवस सुतक पाळलंच पाहिजे आपण, जेव्हा कळेल तेव्हा. जर तुम्ही सुतक नाही पाळलं तर तुम्ही मरूस तर सुतकीच राहता. सुतक पाळलंच लागतं. आई वडिलाचं सुतक हे दहा दिवस कोणी असो त्याने दहा दिवस ते सुतक पाळलंच पाहिजे. भले तुम्हाला कळायला वेळ लागला असेल, काही कारणास्तव तुम्ही परदेशात असाल, तुमच्या कानावरती बातमी आलेली नसेल तर धर्मशास्त्र सांगतं की तुम्हाला जेव्हा केव्हा कळेल, केव्हाही कळू द्या, तिथून पुढे दहा दिवस तुम्ही सुतक पाळलंच पाहिजे. आणि मग प्रभू रामचंद्राने ज्या वेळेस कळलं तिथून पुढे दहा दिवस सुतक पाळलं बरं का. लगेच दुसऱ्या दिवशी मंदाकिनी नदीमध्ये स्नान केलेलं आहे, पिंडदान केलेलं आहे वशिष्ठाच्या हातून. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांनी दोघांनी मिळून पिंडदान केलेलं आहे. स्नान करून पुन्हा चित्रकूट पर्वतावर आलेले आहे आणि त्या ठिकाणी मग सर्व मंत्र्यांचे ते प्रभू रामचंद्र असतील, सर्व मंत्रिमंडळ, वशिष्ठ महामुनी, जनक सीतामाईचे वडील ते देखील आलेले आहेत. आणि मग भरतांचा आग्रह की तुम्ही अयोध्येमध्ये चलावं आणि राजगादीचा स्वीकार करावा. म्हणजे राजा दशरथाने म्हणजे पिताश्रीने माझ्या आईच्या अधीन होऊन अज्ञानामध्ये त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे असं कसं बोलतो म्हणजे प्रभू रामचंद्राने समजावून सांगितलं की वडिलांना तू नाव ठेवू नको. आपले आई वडील कसे जरी असले तर मुलाचं कर्तव्य असतं की त्यांची निंदा करू नये, कधीही त्यांच्याविषयी कुठंच बोलायचं. आपण एकांतात असताना देखील काहीच बोलायचं आणि लोकांतात देखील बोलू नये आई वडिलाविषयी. ही ब्रह्महत्या लागते बघा. आई वडील जसे असतील तसे कुठंच त्यांच्याविषयी काही चर्चा करू नये, तेवढा अधिकार आपल्याला नाही. मुलगा कितीही अधिकारी होऊ दे, कितीही मोठा अधिकार होऊ द्या त्याचा, हे तर साक्षात भगवान विष्णू आहे प्रभू रामचंद्र. आणि ते भरताला सांगत आहे की भरत, राजा आपल्या पिताश्रींना नाव ठेवण्याचा कुठलाही अधिकार आपल्याला नाही. त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्यच आहे. कैकेयी मातेने जो निर्णय घेतला तो देखील योग्यच आहे. त्यांची निंदा आपल्याकडून घडली नाही पाहिजे. याला म्हणतात सुपुत्र. बघा, काही झालं तरी चालेल, आपला प्राण गेला तरी चालेल, तरी आई वडिलाची निंदा आपल्या मुखातून घडली नाही पाहिजे. हे लक्षात ठेवा. आई वडील जर आई वडिलाची निंदा केली तर त्या दिवशी तुमचा नरक ठरलेला आहे. त्याच दिवशी तुम्हाला नरकाशिवाय स्थानच नाही. कारण आई वडील हे साक्षात चालतं बोलतं दैवत आहे, साक्षात लक्ष्मीनारायण तेच आहे आपल्याकरता. ते कसे असू द्या, कितीही चुका त्यांच्या हातून होऊ द्या, पण त्या चुकाचा उल्लेख कुठेही करता कामा नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि मग प्रभू रामचंद्रांनी भरतांना हे सर्व समजावून सांगितलं की ते जे झालं सगळं ते विधिलिखित आहे, त्यांची त्यात काही चुकी नाही. मग भरत म्हणाले की चौदा वर्ष वनवास मी भोगतो म्हणले, पण तुम्ही राजगादीवर त्या ठिकाणी बसा, त्याच्यावर तुमचाच अधिकार आहे. चौदा वर्ष वनात मी राहील. मग प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठाकडे बघितलं.
तुम्ही काहीतरी बोला म्हटले, आता हा माझं काय ऐकणार नाही. सर्व मंत्रिमंडळ जे होते त्यांना देखील विचारण्यात आले, तुम्ही तुमचे मत मांडा म्हणले, धर्माला अनुसरून मत मांडा. प्रभू रामचंद्रांनी पहिलंच सांगितलं की धर्माला अनुसरून मत असेल तरच मांडायचं. आणि मग त्यामध्ये एक जाबाली नावाचा मंत्री होता त्यांचा, ते अष्ट प्रधानमंत्री असतात ना आठ जण, त्याच्यामध्ये जो जाबाली नावाचा प्रधान होता तो उठला आणि तो म्हटला, आता हे धर्म ना धर्माच्या चर्चा राहू द्या म्हटले. हा जाबाली म्हणजे तो आपला चार्वाक आहे ना, त्याचाच अवतार होता. ऋणम कृत्वा घृतम पिबेत, म्हणजे ऋण काढा तूप प्या. आणि म्हणले मग ते ऋण कसं फेडायचं? काय नाही, फक्त मरूस तर देव देव म्हणत राहायचं. <laughs> एखादा ऋण मागायला आला, कर्ज मागायला, देव म्हणायचं, द्यायचं तर नाही. ऋणम कृत्वा घृतम पिबेत, आता ते ठीक आहे. आता काही कलियुगातले चार्वाक असे, ऋणम कृत्वा सुराम पिबेत, सुराम म्हणजे दारू, दारू प्या म्हणतात, ऋण काढा आणि दारू प्या, हे कलियुगातले चार्वाक. तूप पिणं हे ठीक आहे बा, पण दारू पिणं हे चांगलं आहे का? तसा हा जाबाली देखील थोडा त्याच मताचा होता. त्याचं सुंदर कथा आलेली आहे. तो उठलेला आहे, त्यांनी त्याचं मत मांडलेलं आहे त्या ठिकाणी की हे धर्म अधर्म राहू द्या म्हटले. आता एवढी मोठी अयोध्या नगरी, एवढं मोठं राजवैभव, आणि खुशाल ते भोगायचं सोडून तुम्ही इकडे वनामध्ये फिरू राहिले म्हणजे. <laughs> त्या जाबालीनं आपलं मत मांडलं, मग प्रभू रामचंद्र राग आला, म्हणजे असले बी लोक आपल्या मंत्रिमंडळात आहे का की जे धर्म हा धर्मच मानित नाही, यांना धर्म काय माहिती नाही, नीतिमत्ता काय माहिती नाही, नैतिकता काय कळत नाही, वचन काय आहे, शास्त्रसंमत वचन काय.